नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी आज आपण काही संभाव्य महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून कोणास ओळखले जाते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन महात्मा फुले. तर पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून महात्मा फुले यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी राजभाषा दिन म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन सत्तावीस फेब्रुवारी. तर पहा, सत्तावीस फेब्रुवारी हा जो दिवस आहे तर तो पहा मराठी राजभाषा दिन म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक भारत आणि पाकिस्तान. तर पहा, सर क्रीक खाडीचा जो प्रदेश आहे तर तो पहा भारत आणि पाकिस्तान तर या दोन देशाच्या दरम्यान आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भरतनाट्यम नृत्य हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन तामिळनाडू. तर भरतनाट्यम हे जे नृत्य आहे तर ते पहा तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पाच, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर. तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता ही तीनशे पासष्ट प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक सहा, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन गणेश वासुदेव जोशी. तर पहा, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र हे गणेश वासुदेव जोशी यांनी घेतले होते. प्रश्न क्रमांक सात, खालील राज्यापैकी कोणते राज्य हे महाराष्ट्र राज्याच्या सीमेला जोडून नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन आंध्र प्रदेश. तर पहा, आंध्र प्रदेश या राज्याची जी सीमा आहे तर ती पहा आपल्या महाराष्ट्र या राज्याला लागून नाही.
प्रश्न क्रमांक आठ, राजाराम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या अन्यायाप्रतिविरुद्ध आंदोलन सुरू केले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सती. तर पहा, राजाराम मोहन रॉय यांनी सती या अन्याय प्रतिविरुद्ध आंदोलन हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, कार्बन डायऑक्साईड. तर पहा, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण हे उबदार आहे. प्रश्न क्रमांक दहा, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा दिलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, आसाम. तर आसाम या राज्यामध्ये काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक बारा, सरहद्द गांधी या संबोधनाने कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, खान अब्दुल गफार खान. तर खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी या संबोधनाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता दिवस हा आंतरराष्ट्रीय बालहक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक एक, वीस नोव्हेंबर. तर वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तर तो आंतरराष्ट्रीय बालहक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौदा, लिंबाच्या रसामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सायट्रिक ॲसिड. तर लिंबाच्या रसामध्ये पहा सायट्रिक हे ॲसिड असते. प्रश्न क्रमांक पंधरा, औदुंबर हे दत्ताचे जागृत देवस्थान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, सांगली. तर पहा, औदुंबर हे दत्ताचे जागृत देवस्थान महाराष्ट्रातील सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळा, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ फिरत राहतो तर त्यास काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, गतीचे जडत्व. तर पहा, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ फिरत राहतो त्याला पहा गतीचे जडत्व असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन सहा. तर पहा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, ययाती या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन वि स खांडेकर. तर वि स खांडेकर हे पहा ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा बॅरन बेट. तर बॅरन बेट या ठिकाणी भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर. तर महाराष्ट्रातील पेच राष्ट्रीय उद्यान हे पहा नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, तीन मे सन एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या कोणत्या पक्षाची स्थापना केलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन फॉरवर्ड ब्लॉक. तर पहा तीन मे सन एकोणीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केलेली होती. प्रश्न क्रमांक बावीस, आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा सांगली. तर आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना हा पहा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आढळते किंवा सापडते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन जांभी. तर पहा राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये जांभी या प्रकाराची मृदा सापडते. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भारतरत्न. तर पहा आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर तो भारतरत्न हा पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांना महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार कावेरी. तर पहा कावेरी ही जी नदी आहे तर ती महाराष्ट्र या राज्यातून वाहत नाही.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, समुद्राची खोली मोजण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सोनार तंत्रज्ञान. तर समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान हे वापरले जाते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, हडप्पा संस्कृतीतील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेतीचा पुरावा मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, कालीबंगन. तर हडप्पा संस्कृतीतील पहा कालीबंगन या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणी हंटर आयोगासमोर साक्ष दिली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले. तर महात्मा फुले यांनी हंटर आयोगासमोर साक्ष दिलेली होती. प्रश्न क्रमांक तीस, भोपाळ वायू दुर्घटनेत खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, मिथिल आयसोसायनेट. तर पहा भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये मिथिल आयसोसायनेट हा वायू बाहेर पडलेला होता. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणता खडक हा अग्निजन्य खडक दगड आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ग्रेनाइट. तर पहा ग्रेनाइट हा खडक अग्निजन्य खडक दगड आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, केंद्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, ओडिसा. तर केंद्रीय भात संशोधन केंद्र हे ओडिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील पहिले कृषी विद्यापीठ पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, जी बी पंत विद्यापीठ. तर भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? तर ते जी बी पंत हे विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, इगतपुरी हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर ऑप्शन क्रमांक चार, नाशिक. तर पहा नाशिक या जिल्ह्यामध्ये इगतपुरी हा तालुका येतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतात पहिले औद्योगिक धोरण कधी स्थापन झाले? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर पहा भारतामध्ये पहिले औद्योगिक धोरण हे औद्योगिक धोरण हे सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी स्थापन झाले होते. प्रश्न क्रमांक छत्तीस, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणता जीवनसत्व तयार होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, ड जीवनसत्व. तर सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली ड जीवनसत्व हे जीवनसत्व तयार होते.
प्रश्न क्रमांक सदतीस, मानवी शरीरामध्ये तांबड्या रक्तपेशा कोठे तयार होतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, अस्थिमज्जा. तर मानवी शरीरामध्ये तांबड्या या रक्तपेशा अस्थिमज्जा या ठिकाणी तयार होतात. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणता रक्तगट हे सार्वजनिक दाता म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार ओ. तर ओ हे जे रक्तगट आहे तर ते पहा सार्वत्रिक दाता म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणती गुणसूत्रे ही पुरुषामध्ये आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन एक्स वाय. कोणता आहे? X Y. X Y हे जे गुणसूत्र आहे तर ते पहा पुरुषामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक चाळीस, रक्त गोठवण्यासाठी ब्लड क्लोटिंग क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा रक्तपट्टिका. तर रक्त गोठवण्यासाठी क्रिया सुरू करण्याचे कार्य हे रक्तपट्टिका करते.